एकीकडे झाडे लावा झाडे जगवा अशा घोषणा दिल्या जातात, वृक्ष संवर्धनासाठी मोठमोठे कार्यक्रम घेतले जातात आणि दुसरीकडे मात्र चित्र वेगळंच. झाडे वाचवण्याऐवजी इकडे तर थेट झाडांवर जेसीबी चढवला जातोय. हा प्रकार घडलाय घाटकोपर आणि पवईच्या मध्यावर असलेल्या खंडोबा टेकडीच्या जंगलात. या परिसरात चक्क जेसीबी लावून 300-400 झाडांची कत्तल करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. ही कत्तल एका प्रसिद्ध विकासकाने केल्याचं बोललं जातंय. या वृक्षतोडीच्या विरोधात निसर्गप्रेमींनी जोरदार रोष व्यक्त केलाय. या संपूर्ण प्रकाराच्या पाहणीसाठी या ठिकाणी भाजप नेते किरीट सोमय्या यांनी जाऊन पाहणी केली आहे. या ठिकाणी विकासक, कंत्राटदार आणि पालिका अधिकाऱ्यांनी मिळून ही वृक्षतोड केली आहे. याबाबत हरित लवाद आणि पालिका आयुक्तांकडे तक्रार करणार आहे. हे जंगल सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आपली असल्याचं किरीट सोमय्या यांनी या पाहणी दौऱ्यादरम्यान म्हटलं आहे.
पवई घाटकोपर येथील जंगल आरक्षित सुरक्षित जंगल, त्यांना इथला कोणतरी बिल्डर, कॉन्ट्रॅक्टर आणि महापालिका कुर्ला एल वॉर्डचे अधिकारी तिघांनी मिळून जे सत्यानाश गेल्या काही दिवसात एवढा मोठा रस्ता तयार केला, शेकडो झाडाची तोडफोड केली आणि तक्रार केल्यानंतरही महापालिका दुर्लक्ष करीत आहेत. आज आम्ही पोलीसला तक्रार दिली आहे. पोलीस आणि अधिकाऱ्यांसमवेत या जागेची पाहणी केली आहे आणि आमचा प्रयत्न आहे की मी फॉरेस्ट कन्झर्वेटरशी, महापालिका आयुक्तांशी चर्चा करणार आणि हे ज्यांनी मुंबईचा जंगल, मग तो आरे कॉलनी असो, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान असो की हे पवईचं हे जंगल, मुंबईचा प्राणवायू, यांच्यावर कारवाई होणार. हे चिंतेची बाब आहे. एका बाजूला संजय गांधी राष्ट्रीय उद्यानावर अतिक्रमण, आरे कॉलनीचे गोडाऊन जे घास ठेवण्याचे, गवत ठेवण्याचे ठिकाण, त्यात कमर्शियलायझेशन, मोठे फिल्म स्टुडिओ ठिकठिकाणी आणि इथे खंडोबा टेकडी ज्याला आपण म्हणतो होर्स वेली, तिथे इथला कोणतरी बिल्डर आणि महापालिका अधिकारी सत्यानाश करीत आहेत. हे जंगल सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आमची आहे.
यावेळी त्यांनी पोलीस आणि पालिकेच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले. तसेच पवई पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार अर्ज देखील दाखल केलाय. Bureau news, Shaharmumbai. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.